जय जय रघुवीर समर्थ. जे तुमच्याशी स्पर्धा करतात त्यांचा द्वेष करू नका, कारण हेच लोक तुम्हाला सिद्ध करायला भाग पाडतात की तुम्ही त्यांच्यापेक्षा चांगले आहात. माफ करणे हे चुका करणाऱ्यासाठी असते, फसवणूक करणाऱ्यांसाठी नाही. ज्याचे मन प्रेमाने भरलेले असते तो इतरांच्या हृदयातही प्रेम भरू शकतो आणि ज्यांचे मन निर्मळ असते त्यांचे प्रत्येक काम चांगले असते. मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल की लोक तुमच्या अनुपस्थितीत रडतील, तर ती चूक आहे. मी मृतांच्या मागे चालणाऱ्या गर्दीत लोकांना हसतानाही पाहिलं आहे. अंतर हे दाखवून देते की कोण तुम्हाला किती महत्त्वाचे मानत होते, कोणत्या मातीचे तुम्ही बनले आहात. जर कोणी आम्हाला इतकं प्रेम केलं असतं तर आम्ही त्यांचेच झालो असतो. सर्वांना स्वतःचंच सुख प्रिय असतं, दुसऱ्यांची चिंता ही फक्त रिकाम्या वेळेची गोष्ट असते. मित्रांनो, हे जीवन तुम्हाला सुधारण्यासाठी अनेक संधी देत असतं, पण निर्णय नेहमी तुमचाच असतो. जर तुम्ही आयुष्यात थोडं हसायला आणि थोडं स्मित करायला शिकलात तर तुमचं आयुष्यही सुंदर होईल. जो तुमच्या आयुष्यातून जाऊ इच्छित आहे त्याला मार्ग द्या. जर तुम्ही त्याला थांबवण्याची विनंती केली तर तो तुमचा कधीही सन्मान करणार नाही. या जगात कोणीही कोणाचा खरा हमदर्द नसतो. मृतदेह स्मशानात ठेवून त्याचे स्वतःचेच विचारतात, अजून किती वेळ लागेल. तुमच्या मनाची गोष्ट फक्त त्याच व्यक्तीसमोर उघडा जी तुम्हाला समजून घेऊ शकेल. आठवण येणे आणि आठवण काढणे हे दोन्ही वेगळे असते. आपण त्यांचीच आठवण काढतो जे आपले असतात आणि आपली आठवण फक्त त्यांनाच येते जे आपल्याला आपले मानतात. मित्रांनो, मन आणि बुद्धी यांच्या संघर्षात झोप व्यर्थ जाते. धनाने आपण जीवनातील सर्व सुखसोयी मिळवू शकतो, पण खरी शांतता फक्त चांगल्या कर्मांमध्येच असते. माझं एका एकटेच राहा, ना कोणी दुखावेल, ना कोणी रडवेल, ना कोणी अपेक्षा निर्माण करेल, ना कोणी सोडून जाईल. तुम्ही कोणासाठी तुमचं अस्तित्वही पणाला लावाल, पण तो व्यक्ती फक्त तेव्हाच तुमची साथ देईल जोपर्यंत तुम्ही त्याच्या कामाचे आहात. ज्या दिवशी तुम्ही त्याच्या उपयोगाची राहणार नाहीत किंवा तुम्ही काहीतरी चूक कराल, त्या दिवशी तो तुमच्या सर्व चांगुलपणाला विसरून तुम्हाला तुमची जागा दाखवेल. सर्वांकडे जीवन आहे, पण इथे प्रत्येकजण खरंच जगतो असं नाही. आयुष्य मित्रांसोबत मोजले जाते आणि प्रगती शत्रूंसोबत मोजली जाते. ज्या लोकांकडून काहीही अपेक्षा नसते तेच लोक वाईट काळात तुमच्यासोबत उभे राहतात. मित्रांनो, संशयाचा कोणताही इलाज नाही, चारित्र्याचा कोणताही पुरावा नाही, मौनापेक्षा चांगले कोणतेही साधन नाही आणि शब्दांपेक्षा धारदार कोणतेही बाण नाहीत. फुरसतीत आठवण काढायची असेल तर काढूच नका. आम्ही एकटे आहोत पण निरर्थक नाही. बोलले गेलेले शब्द, गेलेला वेळ आणि तुटलेला विश्वास हे कधीच परत येत नाहीत. सन्मान आणि अपमान दोन्ही तयार ठेवा, कारण जो जसा पात्र असेल त्याला तसे द्या. जे अंधारातून गेले आहेत त्यांनाच समजत असते की जेव्हा काहीच दिसत नाही तेव्हा काय काय दिसून येते. लोक तुमची किंमत फक्त तेव्हाच करतील जेव्हा तुम्ही त्यांनाही दुर्लक्ष करायला शिकाल. मित्रांनो, दुःख येण्याआधीच दुःखी होणारा माणूस गरजेपेक्षा जास्त वेदना भोगतो. कोणीतरी समजून घेणारा कधी मिळतो का? जो भेटतो तो फक्त समजावून सांगून निघून जातो. राग वाईट असतो, पण गरज असेल तेव्हा दाखवायलाच हवा. नाहीतर चुकीचे करणाऱ्याला हे कधी जाणवणारच नाही की तो चुकीचं करत आहे. मग तो नेहमी तुमच्याशी तसाच वागेल. आयुष्यात खूप चुका झाल्या, पण माणसे ओळखण्यात झालेल्या चुकांचा तोटा सर्वात मोठा ठरला. मित्रांनो, जेव्हा नाती रडवायला लागतात तेव्हा दुर्लक्ष करायला शिका. आयुष्य सोपं होईल. माणूस बोलत नाही तर त्याचे यश बोलते. जेव्हा माणूस अपयशी होतो तेव्हा तो कितीही बोलला तर कोणीही ऐकत नाही. तुम्ही फक्त स्वतःवर प्रेम करायला शिका. दुसऱ्यांचे प्रेम मिळवण्याच्या नादात तुम्ही स्वतःवर प्रेम करणेच विसरून जाता. तुटलेली लेखणी आणि इतरांबद्दलचा जळफळाट कधी स्वतःचे नशीब स्वतःला लिहू देत नाही. आजच्या काळात ही केवळ एक म्हण उरली आहे, तुम्ही चांगले असाल तर तुमच्यासोबत चांगलंच होईल. काही लोक खाण्याचे इतके शौकीन असतात की ते इतरांच्या आनंदालाही गटकन गिळून टाकतात. जीवन घडवायचे की बिघडवायचे हे संपूर्णपणे आपल्याच हातात असते. दिखावेचे जीवन जगण्यापेक्षा नीटनेटके जीवन जगणे कधीही चांगलं आहे. मित्रांनो, तुम्ही सत्य स्वीकारायला सुरुवात करा. तुमची सर्व भीती आपोआप नष्ट होईल. जीवन मिळाले आहे तर काहीतरी करून दाखवा. तुमचा वाईट काळ जात असेल तर तो बदलून दाखवा. तुम्ही आनंदाश्रू खूप पाहिले असतील. कधीतरी आम्हाला भेटा, आम्ही तुम्हाला दुःखाची हसरी छटा दाखवू.
जिथे काही शक्य नाही तिथे प्रयत्न तरी नक्कीच करा. काही जखमा एक्सरेमध्येही दिसत नाहीत, त्या जखमा आपलेच आपल्याला देतात. आम्हाला कोणाचाही द्वेष नाही, पण आता कुणीच चांगले वाटत नाही. जे बदलता येईल ते बदलण्याचा प्रयत्न करा, जे स्वीकारता येईल ते स्वीकारा आणि जे न बदलता येईल, न स्वीकारता येईल ते सोडून द्या. पण स्वतःला आनंदी ठेवा, कारण स्वतःला आनंदी ठेवणे हीच तुमची सर्वात मोठी जबाबदारी आहे. मित्रांनो, जीवनात कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका, कारण धोका माणसे देत नाहीत तर त्या अपेक्षा देतात ज्या आपण इतरांकडून ठेवतो. जीवन मिळाले होते कोणाच्या तरी उपयोगी पडण्यासाठी, पण वेळ कागदाच्या तुकड्यांसाठी धावण्यातच निघून जातो. जेव्हा तुमचे ध्येय या आकाशाला भिडेल तेव्हा लक्षात ठेवा, कोणी ना कोणी तुमचे पंख छाटण्यासाठी नक्कीच येईल. कुशल माणसे कोणालाही दडपून ठेवत नाहीत, ना कोणाकडून दडपली जातात. त्यांनाही उत्तम प्रत्युत्तर द्यायचे होते, पण दलदलीत दगड टाकून काहीच फायदा नाही असे समजून शांत राहतात. जीवनात असा एक तरी माणूस असावा ज्यांच्यासोबत संवाद साधण्यासाठी शब्दांची गरज पडत नाही. जीवनात दोन गोष्टी विसरणे खूप अवघड असते, एक हृदयावरील जखम आणि दुसरी कोणासोबत झालेले मनाचे जुळलेपण. मित्रांनो, जीवन त्यांच्याशीच खेळते जो उत्कृष्ट खेळाडू असतो. वेदना सर्वांनाच होतात, पण सहनशक्ती वेगवेगळी असते. कोणी तुटून विखरतो तर कोणी संघर्ष करून उजळतो. खरे नाते आणि पैसा यांचे सारखेच महत्त्व आहे, कारण दोन्ही मिळवणे कठीण असते पण गमावणे सोपे असते. जो माणूस स्वतःच्या चुका सुधारण्यासाठीच स्वतःशीच लढत असतो त्याला कोणीही पराभूत करू शकत नाही. लोक म्हणतात, मैत्री इतकीही करू नका की ती डोक्यावर बसून खेळू लागेल. पण आम्ही म्हणतो, मैत्री अशी करा की शत्रूलाही तुमच्यावर प्रेम वाटेल. कोणालाही फसवून तुम्ही त्याला मूर्ख समजू नका, तर विचार करा की त्याने तुमच्यावर किती विश्वास ठेवला होता. मित्रांनो, आयुष्यात वादळे येतातच, पण त्याने समजते की कोण हात धरून ठेवतो आणि कोण साथ सोडतो. आपण जे काही मिळवतो ते सहज मिळत नाही, पण सत्य हे आहे की आपल्यालाही तेच हवे असते जे सहजासहजी मिळत नाही. स्वतःसाठी जगणे सोपे नाही, कारण जेव्हा तुम्ही स्वतःसाठी जगू लागता तेव्हा अनेकांच्या नजरेत येता. मी असं ऐकलं आहे की या जगात सगळं काही मिळू शकतं, पण जर कुठे प्रामाणिकपणा आणि निष्ठा मिळाली तर लोकेशन आम्हालाही पाठवा.
जर तुम्हाला लोकांनी चांगले म्हणावे असं वाटत असेल तर तुमचे नावच चांगले असे ठेवा, कारण दुसरा कोणताही मार्ग नाही. लोकांना चुकीचा समज आहे की रावण अहंकारामुळेच मरण पावला, पण जेव्हा आपल्यातच विश्वासघात करणारे असतात तेव्हा माणूस अहंकाराने नाही तर विश्वासामुळे मरण पावतो. कधी कधी असे वाटते की पोपट मिरची खाऊनही गोड बोलतो आणि माणूस साखर खाऊनही इतका कडू कसा बोलतो. सच्चे लोक मनात फारशी जागा बनवू शकत नाहीत, पण स्वार्थी आणि चापलूस लोक सहजपणे मनात घर करून घेतात. मित्रांनो, जगात सर्वात जास्त रडवणाऱ्या दोन गोष्टी आहेत, अत्यंत जवळचे नाते आणि प्रचंड गरिबी. मित्रांची मैत्री आणि जगाची दुनियादारी पाहिली की समजते की प्रत्येकाला आपलाच फायदा पाहायचा असतो आणि गरज संपली की साथ सोडली जाते. माणसाचे जीवन एका थेंबासारखे आहे, पण त्याचा अहंकार समुद्राहूनही मोठा आहे. मित्रांनो, काही अनोळखी लोक आपल्या लोकांपेक्षा चांगले भेटतात. जर कोणी तुमच्यावर जळत असेल तर तुम्ही काहीतरी असे करत आहात जे तो करू शकला नाही. आयुष्याच्या शेवटी आपलेच लोक आपल्याला जाळतात, पण तरीसुद्धा आपण हे जाणूनही अनभिज्ञ राहतो. रोटीपेक्षा विचित्र काहीच नाही. माणूस तो मिळवण्यासाठीही धावतो आणि पचवण्यासाठीही धावतो. सुई जेव्हा चालते तेव्हा सुंदर पोशाख तयार होतो. त्यामुळे प्रत्येक टोचणारी गोष्ट वाईट हेतूनेच असते असं नाही. कदाचित कोणत्याही स्त्रीने आजवर ताजमहाल बांधले नसेल, पण त्यांनी लाखो घरांना घरपण दिलं आहे. दरवर्षी दिवाळीच्या आधी असा एखादा कबाड्याचा माणूस यायला हवा जो तुटलेली मनं आणि फाटलेल्या जुन्या आठवणीही घेऊन जाईल. पोस्टमन पुन्हा पत्र घेऊन आला आणि म्हणाला, पत्ता बरोबर होता, पण लोक बदलले आहेत. मित्रांनो, आपली वाणी वीणेप्रमाणे बनवा, बाण नाही. कारण वीणा असेल तरच जीवनात संगीत असेल, पण बाण असेल तर जीवन महाभारत बनेल. अपयशी झालो आम्ही दोघेही. तू मला प्रेम करू शकली नाहीस आणि मी तुला विसरू शकलो नाही. जेव्हा एखाद्या तुमच्यावर प्रेम करणारा तुम्हाला त्रास देणं सोडून देतो तेव्हा समजून घ्या की तुम्ही त्याला गमावलं आहे. मित्रांनो, खूप जवळीक असेल तरच दुःख मिळते, म्हणूनच प्रत्येक माणसाला थोड्या अंतरावरच ठेवतो. मनात खूप काही सांगायचं आहे, पण कुणाला सांगू? इथे प्रत्येक माणूस परका वाटतो.
ज्या नात्यांमध्ये तुम्हाला किंमत दिली जात नाही त्याच नात्यांमध्ये तुम्ही स्वतःला वाहून टाकता. एकट्याने प्रवास करणे खूप कठीण होते, पण आम्ही हाच मार्ग शोधला. आम्ही एकटेपणाला आणि एकटेपणाने आम्हाला सांभाळले. बदनामीची भीती असेल तर प्रेम सोडा, कारण प्रेमाच्या गल्ल्यात गेले तर चर्चा नक्कीच होणार. फुलं किती अजब असतात, कोणाला दिली तर दोन हृदय जोडतात, पण फोटो फ्रेममध्ये ठेवली तर बिछडलेल्या आठवणी होतात. स्त्री जेव्हा गप्प राहते तेव्हा ती सुसंस्कारी वाटते, पण जेव्हा ती आपल्याच हक्कांसाठी लढते तेव्हा तिलाच वाईट म्हणले जाते. मित्रांनो, पेन्शन म्हणजे फक्त काही हजार रुपये नसतात, तर ती एक चादर असते ज्याने वृद्ध व्यक्ती आपला सन्मान लपवतो, जेणेकरून त्याची मुले त्याला ओझं समजू नयेत. काही नाती रिकाम्या लिफाफ्यासारखी असतात, आत काहीच नसतं, पण आतून ती जपून ठेवतो. जर उपवासाने देव प्रसन्न होत असते तर या जगात उपाशी राहणारा भिकारी सर्वात समाधानी माणूस असता. आजकाल लोक इतक्या खालच्या पातळीला गेले आहेत की त्यांना फक्त फायदाच बघायचा असतो. तुम्ही जितक्या प्रामाणिकपणाने नाती निभवाल, लोक तेवढाच तुमचा गैरफायदा घेतील. तुमच्या भावना वेळ आणि पैशांपेक्षा जास्त महत्त्वाच्या आहेत, म्हणून त्या तिथेच खर्च करा जिथे त्यांची किंमत केली जाते. मित्रांनो, आपण स्वतःला या दुनियेतून दूर ठेवलं तरी कोणालाच फरक पडत नाही. आपल्या चांगल्या किंवा वाईट परिस्थितीमुळे लोक तुमचं नाव ओळखू शकतात, पण आठवण मात्र तुमच्या स्वभावाची ठेवली जाते. माणसाने संकटात उपयोगी पडावे, आनंदात तर हिजडेही नाचायला येतात. या जगात चुकीच्या लोकांपेक्षा जास्त शिक्षा चांगल्या लोकांनाच मिळते. आयुष्यात चुकीच्या लोकांच्या येण्याचं कधीच दुःख करू नका, कारण ते तुम्हाला काही ना काही शिकूनच जाणार असतात. मान सन्मान इथे प्रत्येकाचा करा, पण सन्मान फक्त त्यालाच द्या जो तुमचाही सन्मान करतो. तुझे बदलणे मला त्रासदायक वाटत नाही, मला फक्त माझ्या विश्वासाची लाज वाटते. कधी कधी आपण एखाद्या गोष्टीचं महत्त्व तेव्हा समजत नाही जोपर्यंत ती आपल्यापासून दूर होत नाही. मित्रांनो, दुःख हे मनाची निर्मिती आहे. तुम्ही जितकं त्याच्यावर विचार कराल तितकंच ते वाढत जाईल. जेव्हा पैसा येतो तेव्हा सन्मानही येतो, पण लक्षात ठेवा, तो सन्मान तुमचा नसतो तर पैशांचा असतो. पूर्वी भीती वाटायची की लोक काय म्हणतील, पण आता भीती वाटते की मीच त्यांना काही ऐकवणार तर नाही ना. बेवफा स्त्री जिथे जिथे चकरा मारते आणि स्वतःला ती हिरोईन समजते.
पण प्रत्यक्षात ती एक ढोलक आहे जी सगळीकडे वाजवली जाते. जेव्हा माणसाकडे खूप पैसा येतो तेव्हा तो बहुरूपिया होतो. जी भीती आत्मविश्वास गमावण्यास कारणीभूत ठरत असते त्या भीतीला संपवणे अत्यंत आवश्यक असते. जो तुमच्या भावना समजूनही तुम्हाला त्रास देतो तो माणूस कधीच तुमचा खरा आपला असू शकत नाही. ढोंगी आणि खोटारड्या लोकांमध्ये राहण्यापेक्षा एकटं राहणंच अधिक चांगलं असतं. मित्रांनो, हे कलियुग आहे. इथे शपथ घेणारा नाही तर दारू पिणारा जास्त सत्य बोलतो. जेव्हा कोणाचे मनच आंधळे होते तेव्हा डोळ्यांचा काहीच उपयोग नसतो. क्षमतेपेक्षा अधिक सन्मान दिला तर कुत्रे चावायला लागतात. या जगात माणसाने खोटं बोलायला तेव्हा सुरुवात केली जेव्हा त्याला सत्य बोलण्याची शिक्षा मिळू लागली. लाकडातील किडे संपूर्ण खुर्ची गिळतात आणि खुर्चीतले किडे संपूर्ण देशाला खाऊन टाकतात. तरुणपणी जो माणूस आपल्या आवडत्या गोष्टींचा त्याग करू शकतो तोच माणूस आयुष्यात यशस्वी होतो. जसे वाटते की जीवन समजले तसे जीवन असे काहीतरी दाखवते ज्याचा आपण स्वप्नातही विचार केला नसेल. मित्रांनो, जगात नव्वद टक्के लोक एका पिंजऱ्यात कैद आहेत आणि त्या पिंजऱ्यावर लिहिलं आहे, लोक काय म्हणतील. लोक तुमच्या त्याच गुणांवर जळतात ज्यांची त्यांच्यात कमतरता असते. चुका माफ केल्या जाऊ शकतात, पण जाणून बुजून त्रास देणाऱ्यांना कधीही माफ करू नये. सत्य ओळखले की सगळे परके वाटू लागतात. म्हणूनच मनात हा समज ठेवा की सगळे आपले आहेत. जीवनाने मला एवढं तरी शिकवलं आहे की कोणाकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवणं इथे व्यर्थ आहे. तुमच्यासोबत कितीही फसवणूक झाली, कितीही धोका मिळाला, पण जर तुम्ही कोणासोबत चुकीचे केले नसेल तर तुम्ही नेहमी यशस्वी व्हाल. आजच्या काळात जोपर्यंत एखाद्याला तुमच्याकडून काही मिळत नाही तोपर्यंत त्याच्याकडे तुमच्यासाठी वेळ नसतो. जर तुम्ही जीवनात शांत राहायला शिकलात तर तुम्हाला खूप काही ऐकायला मिळेल आणि खूप काही दिसेल. माझ्या जीवनात असा कोणीही माणूस नको जो माझ्या अनुपस्थितीत माझ्या विरोधात बोललेले गप्प बसून ऐकत राहतो. स्वतःशी खोटं बोलणे दुसऱ्यांशी खोटं बोलण्यापेक्षा अधिक धोकादायक असते. प्रेमाच्या अंधारात दगडही वितळून जातात. गैरांकडून काय गिला करायचा जेव्हा आपलेच माणसं बदलतात.
या जगात प्रत्येकाला आपलं मानणे सोडून द्या, मग तुम्ही नेहमीच आनंदी राहायला लागाल. खऱ्या अर्थाने केलेला विनोद हा हुशारीने दिलेला अपमान असतो. जीवनात वाईट वेळ येणंही तितकंच गरजेचं आहे, नाहीतर आपले कोण आणि परके कोण हे समजले नसते. लक्षात ठेवा, चतुराई चार दिवस चमकते, पण प्रामाणिकपणा संपूर्ण आयुष्यभर टिकतो. एक चुकीचा माणूस कधीही कोणाच्याही विषयी योग्य विचार करू शकत नाही. गर्दीत त्याच चेहऱ्यांची ओळख होते ज्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली आहे. ज्या माणसावर आपण खूप प्रेम करतो तोच आपला सर्वात जास्त फायदा घेतो, कारण त्याला आपल्या कमजोरीचा पूर्ण अंदाज असतो. मित्रांनो, इतके समंजस बना की कोणालाही माफ कराल, पण इतकेही मूर्ख बनू नका की परत विश्वास ठेवून फसवले जाल. जेव्हा कोणी समजतच नाही तर समजावण्याची गरज काय? जेव्हा कोणी मानतच नाही तर सांगण्याची तरी गरज काय? ज्या नात्यांमध्ये एकमेकांच्या भावना नसतात ती नाती जबरदस्तीने टिकवण्याची गरजच काय? जिंकायचे कोणासाठी आणि हरायचे कोणासाठी? आयुष्यभर हा संघर्ष कोणासाठी? जो पण आला आहे तो एक ना एक दिवस नक्की जाणारच आहे. मग माणसाला इतका अहंकार कशासाठी? मित्रांनो, मनापासून एखाद्या गरजूला मदत करून बघा. जर मनाला समाधान नाही मिळाले तर मग सांगा. जो जाणार आहे त्याला जाऊ द्या, कारण जर तो आज जरी थांबला तरी उद्या नक्कीच जाणार आहे. कोणीतरी अशी गोष्ट बोला ज्यातून आम्हाला समजेल की तुम्ही आमचे आहात. कोणाला दुर्लक्ष करणे किंवा खरोखर व्यस्त असणे यात खूप फरक असतो. ज्यांना स्वप्न बघायला आवडतात त्यांना रात्र लहान वाटते आणि ज्यांना स्वप्न पूर्ण करायला आवडतात त्यांना दिवस लहान वाटतो. सुंदरता यामध्ये नाही की आपण कसे दिसतो, तर ती यामध्येच आहे की आपण इतरांशी कसं वागतो. आत्महत्या स्वीकारणारा समाज प्रेमाने केलेले लग्न कधीच स्वीकारत नाही. मित्रांनो, मौन कधीच विनाकारण नसते. काही वेदना अशा असतात की त्या आवाजही काढून घेतात. चेहरा स्वच्छ असला तरी मनात डाग असू शकतात. समोर गोड बोलणारेच अनेकदा पाठीमागे विषारीही असतात. हीच या जगाची कटू वास्तविकता आहे. वेळेआधी स्वतःला बदलणे चांगले, कारण जर वेळ बदलायला लागला तर खूप त्रास होईल. नाती आता पैशावर अवलंबून झाली आहेत. कर्म कितीही वाईट असले तरी जर तुमच्याकडे पैसा असेल तर तुमची अज्ञानता, तुमचे वाईट कर्म आणि तुमचे गैरवर्तन सर्व काही माफ केले जाते. हे कलियुग आहे साहेब. इथे वाईट माणसांवर परिणाम होईल की नाही हे माहीत नाही, पण चांगल्यासोबत मात्र नेहमी वाईट घडते. काही लोक फक्त स्वार्थासाठी नाती जोडतात. आपलं काम भागल्यानंतर ते खऱ्या मनाने प्रेम करणाऱ्यांचे हृदय तोडून निघून जातात. त्यांना वाटते की ते सर्वात हुशार आहेत, पण खरे तर ते स्वतःच आपल्या नशिबाची वाट लावून घेत आहेत. जर कोणी सोडून जायचे ठरवले असेल तर त्यांना जाऊ द्या. रिश्ते प्रेमाने चांगले वाटतात, भीक मागून नाही. एकदा तुम्हाला वाटले की कोणीतरी तुम्हाला टाळत आहे तर त्यांना पुन्हा त्रास देऊ नका. एका टप्प्यानंतर जेव्हा कोणी पूर्णतः तुटून जातो तेव्हा तो आपल्या वाट्याला येणारा आनंदही नाकारू लागतो. ज्यांनी तुम्हाला दुःख दिले आहे त्यांना देखील दुःख मिळेल. खरे आपले तेच असतात जे दुसऱ्यांसाठी तुम्हाला दुर्लक्षित करत नाहीत. मित्रांनो, जो दुःखात हसण्याची कला शिकतो त्याचे जीवन यशस्वी झाले असे समजून जा. तुम्ही हसणे शिकून घ्या, कारण रडायला तर लोक शिकवतच असतात. प्रेम एवढंच करा की तुमच्या स्वाभिमानाची चेष्टा होऊ नये. जय जय रघुवीर समर्थ.